जुन्या आठवणी, त्यांचा परिवार, मग अचानक तिच्या आईबाबांचं जाणं. त्यानंतर त्या घरासाठी तिच्या आत्या आणि काकांमध्ये झालेली भांडणं, यशवंताकडे काढलेले दिवस, तिचं त्रासात दुःखात गेलेलं बालपण या सगळ्यांमध्ये इमोशनल झाली होती ती. पण जरा वेळाने सावरलं स्वतःला. त्याने एवढं छान सरप्राईज दिलं तिच्या आनंदासाठी, तिच्या चेहऱ्यावर हसू वाढवण्यासाठी. त्याने त्याचा प्रयत्न, वेळ खर्ची घातला. ते सगळं वाया जाऊ द्यायचं नव्हतं. तिचं दुःख पाहून तोही दुखावला होता. ते कसं होऊ देणार होती ती? मन गच्च झालेलं. या घरामध्ये, या वास्तूमध्ये कितीतरी सुखाचे क्षण व्यतीत केले होते म्हणून सध्या फक्त आणि फक्त त्या क्षणांना लक्षात ठेवायचं ठरवलं त्याने. मघा रडून रडून सगळं सांगणारी ती आता हसून बोलत होती. जुन्या आठवणींना उजाळताना खळखळाटी ती साथ होती. तिच्या चेहऱ्यावर फुललेलं हसू पाहून त्यालाही बरं वाटलं. अंगावर बसवून दिले तिने. कुठलं झाड कधी लावलं, ती तिच्या मैत्रिणींसोबत अंगणात कुठे कुठे काय काय खेळत होती, अगदी फार काही तिलाही आठवत नव्हतं, पण जे काही होतं ते सगळं शेअर केलं त्याच्यासोबत. तिथून निघताना खुश होती. Thank you so much Vikrant म्हणून पुन्हा एकदा त्याला मिठी मारून मनापासून त्याचे आभार मानले. एनिथिंग फॉर you, तो तिला कुरवाळत म्हणाला. Driver, take to the hospital. गाडीत बसल्यावर त्याने सांगितलं. मी आधीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवली आहे. तिच्या चेहऱ्यावरचा प्रश्न ओळखून त्याने उत्तर दिलं. अहो पण मी फाईल नाही घेतली सोबत. तुम्ही म्हणाला असतात तर. डोंट वरी, मी घेतलीय फाईल. माझ्या बाळाला कळायला हवं की त्याचा डॅडीही त्याची तेवढीच काळजी घेतो. त्यावर छानसं हसली ती. त्याची काळजी खरंच सुखावून जात होती. आजीसाहेबांनाही नाही सांगितलं हो मी. तिने मनात आलेली दुसरी गोष्ट बोलून दाखवली. डॉक्टरांकडे जातोय आपण, त्यासाठी नाही म्हणणार आहेत का त्या? आणि तसंही सगळं बोलून झालंय. तिने कौतुकाने आणि प्रेम भरलेल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्याकडे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त त्याच्या येण्याने आयुष्यातल्या दुःखांचे, अडचणींचे सारे त्रासाचे खाचखळगे भरून त्या जागी फुलांच्या पायघड्या अंथरल्या गेल्या होत्या तिच्या आयुष्यात. त्याची प्रत्येक कृती अजून, आणखी अजून त्याच्या प्रेमात पाडत होती. असं म्हणतात नवरा बायकोमध्ये उपकार वगैरे शब्द नसतो. जे काही असतं ती दोघांच्या एकमेकांप्रतीची कर्तव्य, अधिकार असतात. पण तिच्यासाठी, तिच्या नजरेत विक्रांत जे काही करत होता ते कर्तव्य या शब्दापलीकडे जाऊन होतं. ये विक्रांत, ये पावनी, बस. काय म्हणतेस? डॉ. सुधांनी हसतमुख चेहऱ्याने दोघांचंही स्वागत केलं. मी मी ठीक आहे मावशी. तुम्ही कशा आहात? तिनेही हसून प्रेमाने त्यांना विचारलं. मी सुद्धा बरी आहे.
बघू, आणा इकडे फाईल. काय म्हणता? तिच्या मागच्या हॉस्पिटलच्या चेकअपला एक महिना झालेला. डॉक्टर घरी येऊन चेक करून गेलेले त्यादिवशी, पण तो आज स्वतः तिला घेऊन आलेला. डॉ. सुधांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. मागे आजीसाहेबांसोबत आलेली पावनी आणि ही पावनी, जमीन आसमानचा फरक होता. त्यावेळी उदास, दुःखी, थकलेली वाटली, पण यावेळी प्रसन्नता, नवचैतन्य, उत्साह भरभरून वाहत होता तिच्या चेहऱ्यावरून. विक्रांतमधला बदल तर त्यादिवशी त्यांनी घरी पावनीला चेक करायला गेल्या गेल्या त्याचवेळी जाणवला. त्यांनी नर्सला सांगून तिला सोनोग्राफीसाठी नेलं. आपला अंश, आपलं बाळ त्या स्क्रीनवर पाहून क्षणभर इमोशनल झाला तो. पावनीला त्याने जेव्हा तळ्याकाठी पाहिलं तो प्रसंग डोळ्यासमोरून तरळून गेला. जर तो त्या क्षणी वेळेत पोहोचला नसता तर हे सुख त्याला कधीच लाभलं नसतं. एवढंच काय तर सत्यही कधी त्याच्यासमोर आलं नसतं. तिच्या धरलेल्या हातावरची त्याची पकड घट्ट झाली. त्याच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन पाहून तो काय विचार करतोय हे कळलं तिला. तिनेही त्याच्या हातावरची पकड घट्ट करत डोळ्यांनीच नका विचार करू म्हणून सांगितलं. त्याने मानेनेच होकार दिला. पापण्यांवर साचलेलं पाणी अलगद पुसून घेतलं. हे बघ, ही आहे ज्युनियर पावनी नाहीतर ज्युनियर विक्रांत. सुधा त्याला त्या स्क्रीनवरच्या एका ठिकाणी बोट दाखवत म्हणाल्या. डॉक्टरांच्या बोलण्यावर दोघेही गोड हसले. त्याचे डोळे हलके पाणावलेले. त्याला ज्युनियर पावनी हवी होती तर तिला ज्युनियर विक्रांत. आता देव कोणाची इच्छा पूर्ण करतो हे तर येणारी वेळच सांगणार होती. सोनोग्राफी आटोपल्यावर डॉक्टर बाहेर आल्या. मावशी, सगळं ठीक आहे ना? त्याने त्या बाहेर आल्या आल्या विचारलं. मागच्या काही दिवसांमध्ये जे काही घडून गेलं त्याचा विपरीत परिणाम परिणाम तिच्या आणि बाळाच्या तब्येतीवर तर झाला नाही ना, याची काळजी वाटली त्याला. उत्तम आहे. बाळाची ग्रोथही छान आहे दिवसांच्या मानाने. फक्त हिने थोडं वजन वाढायला हवं. डॉ. सुधा चेअरवर बसत म्हणाल्या. तेच तर ना, आम्ही सांगतो पण हिला ऐकायचं नसतं. जबरदस्तीने खाऊ घालावं लागतं सगळं. त्याची ती तक्रार ऐकून क्षणभर डॉ. सुधासुद्धा पाहत राहिल्या. इतक्या वर्षांपासून त्या विक्रांतला ओळखत होत्या. फारच अबोल आणि आपल्या कोशात राहणारा विक्रांत त्यांनी आज पाहिलेला त्यांनी. पण आज त्यांच्यासमोर हे वेगळंच रूप होतं त्याचं. जे काही होतं खूप छान, सुंदर होतं. एव्हाना पावनीही बाहेर आली. तिने विक्रांतचं बोलणं ऐकलं. असं अजिबात नाही हं मावशी. माझं डाएट ऑलमोस्ट दुप्पट केलेलं आहे या सगळ्यांनी. आजीसाहेब तर काय काय पदार्थ करून खाऊ घालत असतात. खाणं आवश्यकच आहे पावनी या दिवसांमध्ये. एकसाथ नाही पण थोडं थोडं खात राहायचं. बघ आता तुझा उलट्यांचा त्रासही कमी झालाय, सो वाढेल वजन हळूहळू. आणि तू हेल्दी असली की बाळही छान गुटगुटीत होईल बघ. बाकी हे सगळे तुझे रिपोर्ट्स बरे आहेत. त्यांनी विक्रांतकडे मान वळवली.
आणि हे जे काही होतंय ना त्यालासुद्धा तूच कारणीभूत आहे. ते येणारं लेकरू तुझंच आहे. तुझ्यावेळी माधवीलासुद्धा प्रचंड त्रास झाला होता. बिचारी उलट्या करून करून हैराण झालेली. आत्तापासून बापाच्या पावलावर पाऊल आहे बघ बाळाचं. डॉक्टर हसून म्हणाल्या. माधवीचा उल्लेख निघाला तसा विक्रांतचा चेहरा गंभीर झाला. पण काही क्षणांसाठीच. पावनीने काळजीने त्याच्याकडे पाहिलं पण त्याने स्वतःला नॉर्मल केलं. बाकी आपण हीच औषधं कंटिन्यू करूयात. काही वाटलं तर मला लगेच फोन करून सांगा. ठीक आहे पावनी? त्यावर तिने मान डोलावली. डॉक्टर, ॲक्च्युली ती बेबीची मुव्हमेंट कधी जाणवेल? त्याने फार क्युरियसली विचारलं. आता मात्र त्याच्या प्रश्नांवर डॉक्टर सुधा मोकळ्याने हसल्या. पावनीही ओठ दाबून हसत होती. I really want to know तुम्ही का हसताय दोघी अशा? त्या दोघींचं हसणं बघून तो सिरियस होत म्हणाला. ओके ओके, अजून दोन अडीच महिने वाट बघावी लागेल त्यासाठी तुला. त्यांचं हसतच उत्तर. त्याच्या एक्सप्रेशनवरून वाटलं की खूपच जास्त वाट बघावी लागणार आहे दोन अडीच महिने म्हणून. उतावीळ झाला होता अगदी. बरं मावशी, मला ना ऑफिस जॉईन करायचंय. मी करू शकते ना? काही प्रॉब्लेम तर नाही? इतक्यात नाही हं. मावशी काय म्हणाल्या ते ऐकलंयस ना तू? तुझं वजन वाढायला हवं आणि. त्याने डॉक्टरांच्या आधीच उत्तर दिलं. अहो पण तिथे मला कुठे अंगमेहनत करायची आहे. खुर्चीवर बसून तर काम करायचंय. पण तरीही नाही. त्याचा नकार कायम होता. शेवटी डॉक्टरांनीच मध्यस्थी केली. Vikrant, now your baby coming. मान्य आहे काळजी आहे तुला. But you are becoming a very protected, over protected husband. अरे तिला वाटत असेल तर जॉईन करू दे ना ऑफिस. पूर्ण दिवस नाही पण हाफ डेसाठी तरी तिचं मन लागून राहील. घरी बसूनही कंटाळत असेल ती. शिवाय तू असताना काळजी घेशीलच की. तुझं हे रूप पाहून तर मला वाटतंय आजीसाहेबांपेक्षा जास्त तुझेच स्ट्रिक्ट नियम असेल. हा हसून म्हणाल्या. त्याने होकार तर दिला पण न जाणे कितीतरी प्रश्न विचारले असतील डॉक्टर सुधांना. तिच्या तब्येतीविषयी, बाळाविषयी, अगदी काय खायचं काय नाही खायचं हे सगळं. अर्थात आजीसाहेबांना हे माहिती होतं पण त्याचा हा कन्सर्न पाहून डॉक्टर सुधांनी उत्साहाने त्याला सगळं समजून सांगितलं. पावनीला मात्र त्याचे प्रश्न ऐकून कुठे लपू आणि कुठे नाही असं झालेलं. केवढी ती काळजी. हातातली पर्स खाली पडली म्हणून ती घ्यायला वाकली तर त्याने तेवढंही करू दिलं नाही तिला. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावर त्याने दुसरी गाडी मागवली होती. ड्रायव्हरला तिला घरी सोडायला सांगून तो ऑफिसला निघून गेला. घरी आल्यावर तिने आजीसाहेब, आबासाहेबांना विक्रांतने तिला दिलेल्या सरप्राईजविषयी सांगितलं. अर्थात त्या दोघांना माहितीच होतं. प्रचंड खुश होती ती. त्याने केलेली प्रत्येक गोष्ट सांगताना प्रत्येक शब्दात कौतुक होतं त्याचं. तिचा आनंद तिचा तो आनंद पाहून ते दोघंही समाधानाने हसले, सुखावले. तुम्ही दोघंजण बसा बोलत, मी आहे हं बाहेर. आबासाहेब तेवढं बोलून रूमबाहेर गेलेत.
येताना डॉक्टरांकडे गेलो होतो आम्ही. यांनीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. मला तर माहितीसुद्धा नव्हतं. बरं केलंस. सोनारानेच कान टोचलेले बरे असतात. एवढे प्रश्न विचारलेत ना डॉक्टर मावशींना, मलाच कसतरी वाटत होतं. म्हणजे काय खायचं, काय नाही खायचं, किती वेळा खायचं, कुठली औषधं, पुन्हा पुन्हा सगळं कन्फर्म करून घेत होते. हसत सुद्धा होत्या त्या. तू काही वाटून नको घेऊ गं, सुधा घरचीच आहे. ती ओशाळल्यासारखी वाटली म्हणून आजीसाहेब तिला समजावून सांगत म्हणाल्या. विक्रांतने ही सगळी चौकशी केली याचं त्यांना जरा आश्चर्यच वाटलं, पण त्यापेक्षा जास्त आनंद झाला. विराजचा प्रश्न नव्हता, तो होताच हळवा. आपल्या माणसांविषयीचे हळवेपणा त्याच्या प्रत्येक शब्दात दिसायचा. पण विक्रांतचं तसं नव्हतं. शब्दांपेक्षा कृतीतून जास्त व्यक्त व्हायचा तो. असं असलं तरी शब्दांनी दाखवलेली काळजी सुद्धा महत्वाची असते. पावनी त्या बाबतीत समजूतदार असली तरी त्याच्या शब्दांना वाटे व्यक्त होणारं प्रेम, काळजी पाहून त्याही सुखावल्या. तिला आबासाहेबांना तिच्या जॉईनिंग विषयीही सांगायचं होतं, म्हणून ती आजीसाहेबांसोबत बाहेर आली. आबासाहेब, डॉक्टर मावशी म्हणाल्या की मला हवं असेल तर मी ऑफिस जॉईन करू शकते. चालेल ना? अरे वा, छानच की. पण हे भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला की मग जॉईन कर. कसं आहे, तयारी करावी लागेल तुम्हा दोघींना, त्याच्यामुळे तेव्हा सगळं आटोपलं की मग कर ऑफिस सुरू. ठीक आहे आबासाहेब. खूश झाली ती त्यावर. काम करायला मिळणार या भावनेने. त्यांच्यासोबत जरावेळ बसून ती रूममध्ये आली. रूममध्ये आल्या आल्या तिने पहिला फोन विराजला लावला. एव्हाना त्यांची मीटिंग आटोपली असेल. तिने घड्याळ पाहात विचार केला. ऑफिसमध्ये डबा गेला आहे की नाही हे मघा गाडीत असतानाच कन्फर्म केलं होतं तिने. बोल वहिनी. मीटिंग झाली आहे ना तुमची, का मी डिस्टर्ब करतेय? नाही गं, झाली, आटोपली मीटिंग. तू कसा काय फोन केलास? गुड. मी फोन केला ते लंचची आठवण करून द्यायला. डबा पोहोचलाय ऑफिसला. तुमच्या आवडीचे बेसन लाडू सुद्धा आहे त्यात आणि भेंडीची भाजीही. आता पटकन जेवायला बसा बरं. थोड्या वेळाने जेवतो ना वहिनी. अजिबात नाही. जेवणाची वेळ झालेली आहे. सकाळी नाश्ता सुद्धा नीट केलेला नाहीये तुम्ही. पहिले जेवायला बसायचं आणि मग काय करायची ती कामं करा. नाहीतर मीच येऊन भरे भरवेल तिकडे. तिने दमच दिला त्याला. बरं बरं ठीक आहे. करतो आम्ही जेवण. Good boy. आणि शाळेतून आल्यावर जसं आई आपल्या मुलाचा डबा चेक करते ना, तो नीट जेवलाय की नाही, तसंच मी सुद्धा चेक करणार आहे बरं. कळलं? डबा खाली दिसायला हवा मला. कळलं? तोही हसून म्हणाला. त्याच्याशी बोलून फोन ठेवल्यावर तिने नुपूरला फोन लावला. जे काही रामायण महाभारत घडलेलं त्याविषयी अजून नुपूरला काहीच कल्पना नव्हती. तिचा उत्साही आवाज नुपूरच्या कानावर पडला. बोला मिसेस कारखानीस, आज स्वारी खूपच आनंदात दिसतेय. तिच्या आवाजावरून तिच्या मनाचा अंदाज यायचा नुपूरला.
हो. खूप खूप खुश आहे मी आज. एक कमाल गोष्ट घडली आज नुपूर. अस्सं? अशी कुठली गोष्ट कळली? तुमच्या या आनंदाचं कारण सांगता का आम्हालाही? हो. तुला माहितीये नुपूर, आज मी माझ्या घरी गेलेले. माझ्या? माझ्या घरी म्हणजे? काका काकूंचं घर? I mean तुझं घर? हो ना. विक्रांत घेऊन गेलेलेत मला. I am so happy Nupur. विक्रांतने सरप्राईजच दिलं गं मला. मी तर स्वप्नातही विचार नव्हता केला की ते असलं काही सरप्राईज देतील. बघितलं, माझे जीजू किती प्रेम करतात तुझ्यावर. तिकडून नुपूर म्हणाली तसं ही लाजली. हो. माहितीये मला. I am so lucky. खूप खूप प्रेम करतात ते माझ्यावर. त्यांच्यामुळे ही एवढी छान फॅमिली आणि इतकी प्रेमळ माणसं मिळालीत मला. खूप मोठ्या मनाचे आहेत सगळे. खरं काय ते कळल्यावरही आजीसाहेब, आबासाहेब, विराजभाऊजींनी जराही राग धरला नाही बघ आमच्यावर. लगेच माफ केलं. खूप मोठं ओझं उतरलं बघ माझ्या मनावरचं नुपूर. सगळ्यांना कळलं म्हणजे? पण कसं? नुपूरने प्रश्नार्थक आवाजात विचारलं. अर्थात जे काही झालं ते तिला माहिती कुठे होतं? आणि ते कुणालाही सांगायचं नाही हे विक्रांतचं आधीच ठरलेलं. पण नुपूर कुणी बाहेरची नव्हती तिच्यासाठी. रक्ताच्या नात्यापेक्षा खूप जास्त जवळचं, हक्काचं नातं होतं तिचं आणि नुपूरचं. नुपूर, ॲक्च्युअली ना त्यादिवशी मी तुला भेटून निघाले आणि मग. त्यानंतर पावनीने तिला जसं जसं समोर सांगायला सुरुवात केली तसं तसं इकडे नुपूरच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत गेले. त्या नालायक राजपूतने तिला किडनॅप केलं हे ऐकून तर तिचा श्वासच घशात अडकला होता. नुपूरने त्याच्या मरणाची बातमी ऐकली होती, पण त्यामागे हे एवढं सगळं घडलं असेल याची तिला जराही कल्पना नव्हती. राजपूतने विक्रांतच्या आईवडिलांना मारलं हे ऐकून तर नुपूर हादरूनच गेली. अशा गोष्टी तिने फक्त पुस्तकांमध्ये, टीव्हीमध्ये किंवा मग पिक्चरमध्ये बघितल्या होत्या. बाप रे पाहू, किती भयंकर आहे गं हे सगळं. किती वाईट वाटलं असेल ना सगळ्यांना. ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच पाठीत खंजीर खुपसला. किती नीच माणूस होता तो. बरं झालं देवाने त्याला त्याच्या कर्मांची शिक्षा दिली. म्हणूनच मग विक्रांतने ठरवलं की खरं काय ते सांगायचं त्यांना. बाहेरच्या माणसाने दगा दिल्यावर आबासाहेब, आजीसाहेब एवढे कोलमडून गेले होते गं. जर आपणच त्यांच्याशी खोटं बोलत होतो हे कळल्यावर त्यांची काय अवस्था होईल? म्हणूनच मग विक्रांतने त्यादिवशी सगळं खरं काय ते सांगितलं त्यांना. बरोबर आहे त्यांचं. आधीच सोसलाय त्या दोघांनी, त्यात पुन्हा याची भर नको होती. पण तो राजपूत एवढा नालायक असेल असं वाटलं नव्हतं गं मला. देवाच्या दारी न्याय असतो म्हणतात ना ते बरोबर आहे नुपूर. विक्रांत सांगत होते की तानियाची सुद्धा तब्येत ठीक नाहीये. तिच्या वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा येऊ शकली नाही ती. यापेक्षा दुर्दैव काय असेल एखाद्या मुलीसाठी?
Karma hits back Pavani. खूप तोरा होता ना तिच्यात. बस म्हणा आता वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन. तुला आणि माझ्या भाचीला इजा पोचवायचा प्रयत्न केला होता तिने. बरोबर शिक्षा दिली बघ देवाने तिला. नुपूर तिकडून दातओठ खात म्हणाली. असोत, जे झालं ते वाईटच झालं, पण त्यातूनही चांगलं निष्पन्न झालं. मी खूप खुश आहे बघ तुझ्यासाठी. अशीच हसत राहा नेहमी पाहू. पावनी, आता सगळं ठीक झालंय तर ये ना घरी एकदा. आई खूप आठवण काढत असते ग तुझी. दादा सुद्धा विचारत होता. काहीतरी कारण सांगून वेळ मारून नेते बघ मी नेहमी. ही काय बोलायची गोष्ट आहे का नुपूर? या वीकेंडला नक्की येईल मी. दादा पण घरी असेल ना? काकूच्या हातच्या खव्याच्या पोळ्या खायची खूप इच्छा होतेय बघ. आणि कांदे भजे सुद्धा. आठवून सुद्धा तोंडाला पाणी सुटलं माझ्या. नक्की ये. आईला सांगते मी. खूप बरं वाटेल बघ तिला. तुझ्याबद्दल सगळं कळल्यावर तर खूप खुश होईल. काकूंना सांग, नुसती मुलगीच नाही तर त्यांचा जावई सुद्धा येईल म्हणून. पावनी हसून म्हणाली. ते ऐकून नुपूर क्षणभर गप्पच झाली. पावनी, जीजू ते खरंच येतील का गं? आमच्या घरी? म्हणजे ते एवढे श्रीमंत आणि आम्ही. नुपूरने कचरतच बोलून दाखवलं. ए चूप हं, एकदम चूप. विक्रांत असा विचार अजिबात करणार नाही याची तिला खात्री होती. आणि नुपूरचं स्थान खूप महत्वाचं होतं त्याच्या आयुष्यात. खूप वेगळे आहेत ग ते. मलाच आधी वाटायचं की त्यांना त्यांच्या श्रीमंतीचा, पैशांचा गर्व आहे. पण डाऊन टू अर्थ आहेत एकदम. आणि तू तर एकमेव साळी आहे त्यांची. आणि ते सासर. तू बोलावलं आहे म्हटल्यावर नकार तर देणारच नाही ते. चालेल, मी सांगते आईला आणि जीजूंना सुद्धा फोन करते. या तुम्ही दोघं. जशी तुझी इच्छा. बरं ऐक ना, लवकरच मी ऑफिस सुद्धा जॉईन करणार आहे. आज एकामागून एक खुशखबरी देत होती ती नुपूरला. अरे वा, खूपच छान. म्हणजे दिवसभर जीजूसोबत राहता येईल तुला आणि त्यांना तुझ्यासोबत, हो ना? नुपूरने तिला चिडवलं तशी ती लाजली. तूही आमच्याच ऑफिसमध्ये का नाही जॉईन करत ग? तिच्या डोक्यात आलं तसं तिने नुपूरला बोलून दाखवलं. Thank you madam, पण आधीच एक अपॉइंटमेंट लेटर कलेक्ट केलं आहे मी. म्हणजे? जॉब मिळाला तुला? पावनीचा आनंदात प्रश्न. येस, पुढच्या एका महिन्यात पुढच्या महिन्याच्या एक तारखेपासून जॉईन करायचंय. मला हवा तसा जॉब मिळाला बघ. मग तर पार्टी हवी मला पहिला पगार झाला की. देणार की, प्रश्नच नाही. फक्त पगार होऊ दे, पार्टी कन्फर्म. नुपूरही हसून म्हणाली. बघ हं, सोडणार नाही मी, नाहीतर म्हणू नको. हो ग बाई. एवढ्या श्रीमंत माणसाची बायको झाल्यावरही हिला मैत्रिणीच्या पार्टीमध्ये किती इंटरेस्ट होता. आणखी एक, उद्या आत्याकडे जाणार आहे मी. तिने अगदी हळू आवाजात सांगितलं. नुपूरला ते अजिबात आवडणार नाही हे माहिती होतं. कशाला? काय गरज आहे? तुझ्या सुखी संसारावर त्यांची कावळी काळी सावली नकोच. ती आणि तिची मुलगी, डाकिणी कुठल्या. नुपूरने मनातल्या मनात आणखी दोन तीन शिव्या घातल्या त्या दोघींना. अगं थोड्या वेळासाठीच जाणार आहे मी.
जसं विक्रांतला कन्व्हिन्स केलं तसं आता हिलाही कन्व्हिन्स करावं लागणार होतं. पण मी म्हणते थोड्या वेळासाठी तरी कशाला? कायच गरज आहे? त्या दोन राक्षसरूपी बायकांपासून पिच्छा सुटला तुझा. आता कशाला परत त्या नरकात जायचंय तुला? डोकावून बघायला सुद्धा जाऊ नको. मी थोडी ना राहायला जाणार आहे नुपूर, फक्त भेटून येईल ना, आणि ते पण अगदी थोडा वेळ. ऐक ना पावनी, नको जाऊ त्या घरी. अगं अपमानच होईल तुझा. तू विसरलीस का किती छळ केलाय त्या दोघींनी मिळून? काय नको नको ते बोलल्या तुला. दोन दोन दिवस उपाशी ठेवलं की रात्री अपरात्री घराबाहेर सुद्धा काढलं होतं. मोलकरणीपेक्षाही बत्तर वागणूक दिली होती तुला. बरं झालं त्या दोघींसोबत आता जे काही होत आहे ते तेच डिझर्व्ह करतात ते. तिला यशवंता आणि मीनाक्षीचा झाडू मारतानाचा व्हिडिओ आठवला. म्हणजे काय होतंय त्या दोघींसोबत? अर्थात पावनीला त्याबद्दल काहीच कल्पना नव्हती. ते सोड, मला सांग, हे एवढं सगळं माहिती असतानाही का जायचंय तुला त्या घरी? काय मिळणार आहे तिथे जाऊन? सगळं माहिती आहे आणि सगळं आठवतही आहे नुपूर मला. तिथे सोसलेला त्रास, आत्या आणि मिनूची बोलणी, त्या मंग्याची घाणेरडी नजर, पण तरी जायचंय मला. तिने कसंही वागवलं असलं तरी आसरा दिला होता मला त्या घराने. नाहीतर एखाद्या अनाथ आश्रमात दिवस कंठावे लागले असते. किमान एक सुरक्षित छत होतं ग माझ्या डोक्यावर. सुरक्षित? पावनीच्या तोंडून ते ऐकून प्रश्नार्थक टोनमध्ये म्हणाली. अगं त्या गावगुंडासोबत लग्न करायला निघाली होती तुझी आत्या तुझं. नको जाऊ तिथे. ऐक माझं. का हट्ट सुरू आहे तुझा? फक्त एकदा, फक्त एकदा जायचंय मला त्या दोघी मायलेकींसमोर. तुला आठवतंय ना ते घर सोडताना त्या दोघींनी काय काय आरोप केले होते माझ्यावर? शिवाय माझ्या आईवरही शिंतोडे उडवले होते. त्याचंच उत्तर द्यायचं आहे. बस तेवढ्यासाठी जाणार आहे मी. पावनी निश्चयाने म्हणाली. बरं ठीक आहे, पण एकटी नको जाऊस हं. विक्रांत येणार आहेत माझ्यासोबत. एकटीने नाही जाणार मी. मग ठीक आहे. जिजू सोबत असतील तर काही काळजी नाही मला. ते सगळं निपटवून घेतील. पावनीने तिला भूमिपूजनाविषयी वगैरे सांगितलं. जरा वेळ बोलून दोघींनी फोन ठेवला. रात्री पावनीने पुन्हा एकदा विक्रांतकडे विषय घेतला. उद्या यशवंताकडे जायचा. खरंच तिथे जाण्याची गरज आहे का पावनी? नुपूरसारखं त्यालाही नको होतं त्याने तिथे जाणं. बाकी त्या दोघींचा निकाल तर तो लावतच होता. फक्त एकदा, हवं तर शेवटचं समजा. मी नाही पुन्हा म्हणणार तुम्हाला काही. शेवटी त्याने तिचा हट्ट मान्य केला. दुसऱ्या दिवशी मीनाक्षी आणि यशवंता घरा तयार होऊन घराबाहेर पडणारच होत्या की पावनी पोहोचली तिथे. सदानंदने यावेळी त्यांना फॅक्टरीतल्या सगळ्या वर्कर्सचे कपडे धुण्याचं काम दिलं होतं. त्या दोघी निघणारच की दाराकडे लक्ष गेलं आणि दोघीही डोळे फाडून अगदी पुतळ्यासारख्या समोर पाहत राहिल्या. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा.